नमस्कार, माझं नाव आहे पूजा बनसोडे. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया टमाट्याची चटणी. खायला एकदम अप्रतिम अशी ही रेसिपी लागते. साधी सोपी झटपट तयार होणारी टमाटो चटणी आहे. याला तुम्ही पोळी भाजी भाकरीसोबत खाऊ, राईससोबत तरी खूपच अशी छान लागते. चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि तयार करूया. चटणी बनवण्यासाठी बघा आपण टमाटे असे चिरून घेतलेले आहे. मीडियम साईजचे मी चिरलेले आहेत, जास्त बारीक हे असे चिरलेले नाही आहेत. हिरवी मिरची घेतलेली आहे, लसण घेतलेले आहे तीन ते चार पाकळ्या ठेचून, कांदा, कोथिंबीर, मिरच्यांचं जाडसर असं वाटण मी असे काढलेलं आहे, किंवा तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्सही टाकू शकता. मीठ, जिरे आणि हळद आणि तेलाचा आपण यामध्ये यूज करणार आहोत. कढईमध्ये आपण तेल ॲड करूया सुरुवातीला. यामध्ये सुरुवातीला आपण जिरे ॲड करूया. जिरे छानपैकी झाले त्यामध्ये थोडासा लसूण, हिरवी मिरची, आता यामध्ये आपण कांदा ॲड करूया. मीठ यामध्ये ॲड करूया थोडंसं. कांदा छानपैकी लालसर असा आपल्याला परतून घ्यायचा आहे.
कांद्याला बघा छान असा तांबूस कलर येत आहे. आता यामध्ये आपण हळद आणि चिली फ्लेक्स ॲड करूया. छानपैकी हे झाले की यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. टमाटे मस्त यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहे. थोडीशी कोथिंबीर, हे छान परतून घेऊन गॅस मिडियम फ्लेम लो फ्लेमवर करून आपण यावर झाकण ठेवून दोन ते तीन सेकंद होऊ देऊया. दोन ते तीन मिनटं बघा आपण कवर करून ठेवलेलं होतं. आता आपण याला हलवून घेऊन थोडंसं मॅश करत चालूया आणि गा गॅस फुल याच्यावर करूया, फुल फ्लेमवर ठेवूया. छानपैकी मॅश झालेले आहेत टोमॅटो. फुल याच्यावर गॅस ठेवून यातलं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला संपवून घ्यायचं याच्यातलं.
तर हे बघा, आपली टोमॅटोची चटणी तयार आहे. झटपट तयार होणारी आणि खायला एकदम टेस्टी अशी ही रेसिपी आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.